अथ अष्टादशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वती नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम हे जगदाधारे लक्ष्मी माते, विश्ववैभव सतेज विनटते, अंबे तुझेच सर्वत्र फुलते राजसहास्य ठाई ठाई. रत्नाकराची कन्या कमला, विष्णुपत्नी नारायणी मंगला, अनंत भगवंतांच्या पाऊला सेवित बैसली अखंडित. कनकरूपा दिव्यदेहिनी, प्रसन्न हरिप्रिये, कृपालोचनी, पाहिले जरी कोणाही लागुनी, होय कुबेर धन्वंत तोची. पद्माक्षी अवघेच खेळते चंचले, केवळ तुझ्याच साठी अवघ्या जगाची आटाटी, कृपेस्तव माऊले तुझ्याच आले. पद्मानने तू लावण्य ललिते, समृद्धी आनंद संपन्नते, निवासे तुझिया दारिद्र्य पळते भक्तांचे दूर देशांतरी. रंकासी निमिषात चक्रवर्ती, श्रीमंत सर्व समर्थ नृपती करीते, करुणा चित्ती येता जरी तुला कधी. हे चैतन्य शक्ती श्री वल्लभे शुभदे, तू मधुर वाणी मंगलवरदे, दारिद्र्य माझे लया जाऊ दे, संपन्नतेचा पूर येवो. वर्षा व वसुमते मजवरी न्यारा, हो अखंड कृपेचा सारा, भिजवावे तृप्तीने कनकधारा, विश्वंभरा तू आनंदमयी. श्रोते थाप दारावर प्रत्यक्ष येता कानावर, भाऊ वदतो सत्वर, देवता उघडादार तुम्ही. परी ओरडे बाळ तयाना, जायचे दाराजवळी कोणी मळीना, आले मारेकरी मारण्या, बाहेर मजला बोलावी ती. इतुक्यात नारळी वेगाने आले बाणासरिसे, बाळाने मिटल्या घट्ट नयनाने हाक मारिली नानांना. पहा अघटित परंतु तेथे नारळ जवळून वेगे जाते मागे बाळांच्या, कोणी ते घेती झेलुनी अलगदपणे. पुन्हा विश्वासले जरा बाळ, तो साक्षात समोर काळ, उभा दारात केवळ विकट हास्य शस्त्रासह. केविलवाण्या स्वरात, नाना यावे हो माझ्या रक्षण, न्यावे आला वाटे प्राण, वदती पाळ आपुल्याशी. ऐसे होते विनवीतच, वाजणे दारावरले तोच वाढले, पाहुनी असाच उठले भाऊ जागेहुनी. पहा तिथे भयानक सारे विचित्र अभद्र वावरे, बाळांनाच होते सतावणारे, न दिसे अदृश्य ते दोघांसीही. उघडता दार समोर नाना, आर्त हाकेने धावनी जाणं, आले भलत्या रात्री रक्षणा वत्साचे आपुल्या एकनिष्ठ. दिसता नाना मावळले दर्शन, कृतांत काळाचे बाळा लागून, क्षणापूर्वीचे आक्रंदन थांबले पहा तात्काळची. उभी मागे जी विभूती झेलीत अशुभ प्रहार निश्चिती, ती अंतर्धान पावती झाली निमिषात तेथोनी पहा.
शांत नाना मृदुलतेने सांगती बाळास प्रेमाने, भ्यावे नाही तुकेही आता मने, व्हावे तुवा निर्भय बाळ. तुझी हाक ऐकू येता पहा धावलो, घरी न सांगता भैया वहिनीस, दारेही सर्वथा मोकळी टाकून आलो इथे. खुद्द स्वामी उभे इथे, कोण तुला मग मारू शकते? येईन ते ते झेलीत होते सहज लिले कृपानिधी. धडधड मनाची अवघी थांबली, भयभीत वृत्ती स्थिरावली, धावनी बाळने घट्ट धरली पावले आपल्या सद्गुरूंची. पहा नानांची थोरवी कैसी, धावनी आले बाळगृहासी. पुढे गोष्ट वर्तली, तराण्यासी नाना आले बाळांसवे. तो एक गावंडा अपरिचित भेटण्या येताच पाय धरत रडू लागला. मुळी न कळत संदर्भ त्याचा बाळांलागी. तो म्हणाले नाना तयास, पहा वाचविले तुला खास, प्रयोग भयंकर कोणाही नरास न करावा तू याचे परी, ना तरी तुझी धडगत न लागेल. आता या वचनाप्रत मानावे इथून पुढे निश्चित, सोडून दे हा वेडेपणा. अरिष्ट अवघे बाळावरचे ओढवले स्वतःवरी. नानांचे सहृदय प्रेमळ मनाचे ज्ञानसागर मूर्तिमंत हो. 3 वर्षे पुढे त्यांना प्रातःकाळी तोंड धुताना रोजही स्त्राव जाणं रक्ताचा तो कष्टप्रद. भक्त कार्यार्थ नाना धावनी अचूक जाती वेळीच प्रगटुनी. ये विषयीची तुम्हा लागुनी करीतो सादर दुसरी कथा. रखमाबाई नामक नानांची भक्त भाविक होती मनाची, अशिक्षित पुरी भाबडी साची उतरवायची इंदुरामध्ये. पैसे धड मुस्ताजीला न येती ऐशा रखमाबाईला नानांचे चरणी श्रद्धा अतुला मात्र तिची पहिल्यापासून. कैसा वेडा भाव तिचा, सिंहस्थात तिला स्नानाचा आला योग शिप्रेचा, होते असंख्य जन घाटावरी. कोणी बदलले तट्टेनच, काय गे करीतेस एकटी स्नान, घडवावे तुझ्या गुरुस आज येधवा रखमाबाई. तेव्हा बोचक्यातील नानांचा फोटो घेऊन करी नामाचा गजर शिप्रामाईत बुडवण्याचा प्रकार केला तीनदा तिने. आणि वदे घडले स्नान आज माझ्या गुरुसही जाण. एव्हाना तो फोटो भिजून कागद ओला उरला फक्त, नव्हते त्याचेही भान तिला आनंदात त्या घटकेला. ऐशी रखमाबाई नानाला वदे येऊन एकदा घरी, नाना जाते मी यात्रेस घेऊन संगे माझ्या पतीस, आम्ही दोघेही म्हातारी खास, असू द्या लक्ष आमच्यावरी. तेवेळी नानांजवळी घरात बैसले होते भोवती भक्त, तरी वदती ते बाई प्रत, राहील बरे लक्ष आमचे. जावे यात्रेस दोघे खुशाल, आता तुमचा वृद्धापकाळ, कराव्या जमतील त्या सकळ तीर्थयात्रा उभयतानी. इतकेच बोलणे दोघांचे. निघाले जोडपे हळूहळू यात्रेचे करीत ठिकाण रामेश्वराचे तीर्थी पोचले वंदिण्यास.
स्नाने करुनी पहाटे मंदिरी शिवाच्या प्रसिद्ध रामेश्वरी रखमाबाई पाहते गाभारी शिवलिंगा समीप नाना गुरु करीत होते अभिषेक रुद्राचा घडाघडा मुखाने देख. आश्चर्य रखमाबाई सुख झाले तिथे अनिवार्य पहा. आनंदाने लगबग निघाली पुसण्यास नानांना रखमा भोळी. तो नानानेच खुणा केली एका हाते, थांब जरा. उठले जागेहुनी नाना प्रदक्षिणेच्या मार्गी पतीपत्नींना बोलावूनी हातावरी टाकताना तीर्थविभूती बोलले त्या, अभिषेक संपता तुम्हासी भेटे निश्चय द्वारापाशी. यावे पाहून तोवरी मंदिरासी सगळीकडे फिरवून या. नाना तुम्ही केव्हा निघाले? वाटेत कुठे आम्हा न भेटले? सांगेन मागवणी सगळे दोघांचेही निवांतपणे. झाला संवाद ऐसा दोघांचा, नाना आणि रखमाबाईचा. गेले परतोनी गाभारी, पतीपत्नीचा आनंद न मावे मनातील. पहा माझे सद्गुरू किती प्रेमळ, आपल्यासाठी येती दूर इंदुरावनी निश्चिती. वदेबाई पती लागी. बराच समय उलटून गेला, परी न आले परतून नाना पुन्हा गाभाऱ्यातून. निराश झाली रखमाबाई. चौकशी तिथे केली फार, परीनं पत्ता लागला. अखेर चुकामुक होईल म्हणून जागेवर परतली दोघेही मुक्कामासी. पुन्हा श्रोते प्रवास परतीचा चालला जेव्हा पंढरपुरीचा विठू सावळा लाडका भक्तांचा पाहून निघाली इंदुराकडे. तो स्टेशनावरी गर्दी अमित, यात्रा होती पंढरपुरात. म्हातारे दाम्पत्य कसे बसे तेथं उभे होते गाडी पुढे. येता गाडी फलाटावरी धूम प्रवाशांची आत सारी. बिचारी बावरली, धडपड बळजोरी करती कैसी शिरण्यास्तव. अकस्मात तिथेही नाना अवचित आले जवळी. त्यांना म्हणती, पाहता काय, चढा ना आत समोरच्या डब्यातची. हात धरीला चटकन नानानी गर्दीत डब्याच्या दारी जाऊनी नेले बघा सुखरूप बैसवनी बाकावरी एका आत. आणि तेव्हा घाईघाईने म्हणती, आलोच कोणास भेटणे फलाटावरी उभेच, जेणे पोचले माझ्या स्टेशनावरी. क्षणात तैसे सांगुनी घाईने आले तैसे निघुनी खाली गेले उतरोनी निघाली गाडी समयावरी. तोवरी नाही परतले नाना. हळ सारी रखमाबाईला. राहिले खालीच की काही कळेना, चढले किंवा डब्यात कुठे. यात्रा संपवणी आली इंदुरी. मिळता सवड नाना घरी येऊन बाई भडभडा विचारी, का हो नाना बैसला कुठे? हसले केवळ ऐकून प्रश्न. श्रोते कुठेही न घरात सोडून गेले नाना, मास पूर्ण घालविला होता घरीच पहा. हे कळता मात्र पडला प्रकाश. हृदय दाटून आला भावभक्तीचा अनिवार्य उमाळा. प्रेमे नानांचे चरण धरी. ऐसेच विलक्षण अद्भुत ऐकावी आता कथा सत्य. चिमणलाल मास्तर नामक गृहस्थ भक्त नानांचे एक जुने. मातृगयसी मास्तरांची पडली गाठ नानांची. संसारी नव्हती त्यांची आकर्षिता पहिल्यापासूनच. सहवासाने काही दिवस श्रद्धा नानांचे चरणास जडली. एकविध हृदयास ओढ असे साधनेची.
काय करावी साधना? पुसते झाले ते नानांना तेव्हा गायत्री पुरश्चरणा कथिले तयास करण्यास्तव. रोज तेथल्या तलावात सांज संकाळी होऊनी स्नात बैसती जपास निवांत तेथेची जवळ चिमनलाल. पुढे नाना इंदुराला निघून आले. होऊ लागला नेम मास्तरांचा सिद्धपूरला, चाले अहर्निश शांततेने. इकडे घरी असताना ना रोज नियमाने फिरण्या बाळांना सवे घेऊनही जाती स्थाना ठरल्या वेळी निश्चितपणे. कधी कोणी भक्ताने जरी पाचारिले आग्रहाने फिरून येताना थांबणे होई नानांचे त्याचे घरी. एके दिनी सायंकाळीच लागले परतायसे फिरूनच. तो मध्ये चालता रस्त्यातच क्षणार्ध थांबले नाना गुरु. बाळखेरीज दोन चार होते नानांचे बरोबर. त्यासही न कळले रस्त्यावर नाना थांबले कशासाठी. उजवा पाय आपला नाना उचलून वरती क्षणार्ध पुन्हा खाली ठेवून लागले चालण्या. निमिषात घडली क्रिया सारी. ही विचित्र कृती नानांची कळली परी न चाले कोणाची तर्कबुद्धी तेथ पुसण्याची हिंमत करीती बाळ मग. नाना काही त्रास पाहायला मध्येच का आपल्या झाला म्हणून उचलेला वाटे मला रस्त्यात तुम्ही अकस्मात. उतरले तेव्हा मंद हसून, अरे बुडत होता तया लागून हात दिला. इतकेच बोलूनी धरीती मौन नाना पुन्हा. पहा श्रोते, त्याचवेळी मातृगयेत तलावात चिखली घसरुनी चिमनलाल स्नानवेळी बुडत होते आत खोल. जैसे जाणवले तयांना तोल गेला, नेतो आपणा तलावाता एक क्षणही न दवडता ओरडले ते, नाना वाचवा मी बुडालो, पुरश्चरणापूर्वी स्नानास आलो, निसरड्यावरूनही घसरलो, जळात तुम्हीच राखा आता. आणि तेव्हा अदृश्य शक्तीने कोणीतरी सावरले हाताने. मास्तरास आधार काठाने गवसला तेथ तात्काळची. तीच वेळ तोच क्षण नाना रस्त्यातच थांबून पाय आपलाच उचलून चालू लागले क्षणभराने. परी न कथिले कोणा बघता प्रकार घडे जो सूक्ष्मात आता. मौन पांघरती नाना तत्वता घडले काही जरी कुठे. पुढे चारच दिवसांनी आले पत्र मास्तरांकडून. साध्यंत हकीकत कळविली त्यांनी ओथंबून कृतज्ञतेने. भक्तवत्सल तुम्ही नाना वाचवले मज बुडताना, आर्त हाकेस ऐकून जाणा तात्काळ झाला प्राणदाते. ऐकिली गोष्ट गुरुचरित्रातून आठविता द्विजाने कळवळून श्रीगुरु आले रक्षणा लागून प्राण राखिले चोरांपासून. दिला मलाही तसाच प्रत्यय करुणामूर्ते सदैव हृदय तुम्हीच माझे दत्तमाय साष्टांग वंदन नाना गुरु. तेदवा होई अवघ्यांना उलगडा पत्र वाचताना अथांग नाना गुरूंच्या मना कोण जाणेल पुरतेपणी. उदयपुरापासून थेट कोल्हापुरी तिकडे गुजरातेत पसरले नानांचे अगणित शिष्य अवघ्या थरातले. जात पात शिक्षण पंथ भेद न कधीही संताप्रत साक्ष याची दिसे नित्य नानांच्या भक्तांमध्ये. अत्युच्च पदी विराजमान भक्त ऐसेही नाना लागून अक्षर ओळखही नसे जाण भक्तास काही नानांची. परी भाव पाहुनी मनातील जैसा ज्याचा तैसेच दिसतील नाना गुरु प्रसन्न सोजवळ अधिकार जाणूनी भक्तांचाही.
नारायण नामक वेडा चरणांचा एक कलंदर भक्त साचा होता. शिंपी कामाचा व्यवसाय ज्याचा अत्युत्तम. बाळपणीच त्याने मंत्र घेतला नानांचा, मनी पवित्र आज वृत्ती पालटे मात्र विलक्षण गुरूंच्या कृपेमुळे. येता आठवण नाना गुरूंची असो कुठेही, निघे देवतांची स्वारी पाह दर्शनाची आस हृदयी बाळगोनी. प्रत्येक वस्तू मात्र पाहती देवता भावे, म्हणून म्हणती अवघे थट्टेने त्या प्रती देवता नारायण ओळखीचे. मुक्त हास्य अनिवार्य जोडती हात, भेटता साचार कोणासही, लहान थोर भेद नाही त्यांचे उरी. ऐसा अखंड नाम जपात अनुसंधाने जवळी चित्त, ध्यायी देवता नानांप्रत हासती जरी भोवतीचे. पूर्ण नाही अजूनही साधना, परी भोळ्या भक्तीने नाना अंकित असती, यात मुळीना संशय कसला देवता म्हणी. चरणी नानांचे ठेवून या यथा देवता तात्काळ करायला लागती कीर्तन, घेऊन या आख्यान कुठलेही सांगताच. नानांचे निस्सीम भक्तात आठविता यांचे नाव खास, येती आपल्याही हमखास स्मृती देवता केव्हाही. असो, आता एकच कथा कथितो, लहान जरी तत्वता. वासुदेव मूर्ती संकल्पनी चित्ता येती यतिवेशे नाना घरी. होता दिवस तो कोजागिरीचा. लोकांसी वाटिता अवघ्या दुधाचा साठा जेव्हा संपला, चरवीचा तळही कोरडा दिसू लागला आणि मागू लागले यती दूध प्यावया नानांप्रती. वंदुनी त्यांना नाना विनवती आणि तो दूध शेजारून हवे परी तुमच्याच गृहीचे आग्रह यती वदले वाचे. चित्तासी विचित्र पडले नानांचे संकट ते दवा पहा. तो आठविले शास्त्रवचन, दूध नसल्यावेळी देऊन नारळातल्या जळा लागून पर्याय माना तो निसंदेह. नारिकेलोदकम पित्वा अक्षक्रीडाम समाचरेत. होते ते ओले नारळ गृहात फोडूनी नानांनी पाणी काढत, चांदण्या उत्तर रात्री देत स्वामी रायांसी प्यावयते. हसले स्वामी तृप्तीने पिऊन तेव्हा आशीर्वचने निघून गेले. ऐसे भक्तीने जिंकले नानांनी श्रीगुरूंसी. खरोखरी थोर अधिकार, धन्य सद्गुरूंचा शिष्यही धुरंधर. जगात नानांचा जय जयकार, साक्षात दत्त एकनाथ. श्री गजाननांच्या प्रेरणे, नाना गुरूंच्या आशीर्वचने, मार्तंड महिमा कळसा येणे, विजयवाणी कृतार्थ होय. शुभं भवतु. इति श्री मार्तंड चरिते अष्टादशोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.